आपण पाहत आहात Prawasi Sanchar, प्रवासी दुनियेची इत्यंभूत खबर. हाक तुमची, आवाज आमचा, मग चर्चा तर होणारच. लाईफ इन्शुरन्स हा एक करार आहे जो विमाधारकाला किंवा त्यांच्या नॉमिनीला विमा उतरवलेल्या घटनेच्या वेळी काही रक्कम देण्याचे वचन देतो. विमा करार हा अत्यंत चांगल्या विश्वासाचा करार असून ज्याला तांत्रिकदृष्ट्या अत्यंत सद्भावना असे म्हणतात. विकास अधिकारी व अभिकर्ता यांचा सुमधुर संगम म्हणजे विमा पॉलिसी. बचत व विमा एकाच प्लॅटफॉर्मवरून अनेक पर्याय उपलब्ध कसे करून देते हे अंबरनाथ शाखेचे विकास अधिकारी मंगेश परबते यांनी समजून सांगितले आहे.
नमस्कार, मी जगन्नाथ जावळे. आपण पाहतात Prawasi Sanchar, प्रवासी दुनियेची इत्यंभूत खबर. मी अंबरनाथ एल I सीच्या ब्रँचमध्ये आलेलो आहेत. माझ्यासमोर विकास अधिकारी माननीय मंगेश परबते साहेब आहेत. ते एल I सीचे डेव्हलपमेंट ऑफिसर आहेत. गेली वीस वर्षे ते या पदावर आहेत. तर सर, आज जे तुम्ही विकास अधिकारी या पदावर आहात, तुमच्या म्हणजे तुमच्या टीममध्ये बरेचसे अभिकर्ता असतील, एजंट असतील, तर बचतीचा जो मार्ग लोकांपर्यंत तुम्ही एल I सीच्या माध्यमातून पोहोचवत आहात, त्याविषयी तुमचे अनुभव काय आहेत?
सर नमस्कार, धन्यवाद. तुम्ही मला एक संधी दिली लोकांपर्यंत पोचण्याची. तर ह्या संधीद्वारे मी सांगू इच्छितो की सध्याचं जे युग आहे, हे युग जी ही नवीन पिढी आहे विशेष करून त्याच्यामध्ये त्यांच्याकडे बचतीचं जे आपण म्हणतो ना महत्त्व त्यांना जास्त वाटत नाही आहे. कारण की त्यांना असं वाटतं की बाबा बचत करण्यापेक्षा आपण अशा क्षेत्रामध्ये काहीतरी गुंतवणूक केली पाहिजे की त्या गुंतवणुकीद्वारे आपल्याला झटपट पैसा मिळाला पाहिजे.
बरोबर.
म्हणजे पट म्हणजे आज मी पैसे गुंतवले, मला तीन वर्षात, एका वर्षात, दोन वर्षात अमाऊंट रक्कम डबल मिळाली पाहिजे. आणि त्यामध्ये एक जो महत्त्वाचा जो उद्देश असतो व्यक्तीचा की पूर्ण आपली फॅमिली सेक्युअर करायची, तो उद्देश साध्य होत नाही आहे. आणि ॲक्च्युली आपण आर्थिक नियोजन करताना कधीही एक जी गोष्ट महत्त्वाची असते ती असते की बाबा आपलं जे आपली जी गुंतवणूक असते ती गुंतवणूक ही बॅलन्स असली पाहिजे. त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे काय, प्रत्येक गुंतवणुकीचं एक वैशिष्ट्य असतं. उदाहरणार्थ आपण जर सोन्यामध्ये गुंतवणूक केली तर त्याचं एक वेगळं वैशिष्ट्य आहे. आपण जर म्युच्युअल फंडामध्ये गेलो तर त्या ठिकाणी तुम्हाला प्रचंड मोठा धोका आहे. धोका पत्करून आपल्याला ती गुंतवणूक करावी लागते. ठीक आहे. त्याचप्रमाणे जर का आपण प्रॉपर्टीमध्ये गुंतवणूक केली, म्हणजे अशा अनेक प्रकारची गुंतवणूक गुंतवणूक सध्या बाजारामध्ये आहेत. पण मित्रांनो, गुंतवणूक म्हणजे फक्त गुंतवणूक न करता ती कुठलीही गुंतवणूक करताना त्यामागील आपण त्यामागचा विचार फार आपण म्हणजे महत्त्व सॉरी त्यामागचा विचार जो आहे हा अतिशय महत्त्वाचा असतो की जर का आपण ही जी गुंतवणूक आहे, गुंतवणूक करताना आपल्या आयुष्यामध्ये एक महत्त्वाचे चार टप्पे असतात. एक महत्त्वाचा टप्पा असा असतो की त्या टप्प्यामध्ये आपण जस्ट कामाला लागलो असतो, आपण जस्ट कमवायला लागलो असतो आणि अशा वेळेस आपल्या आपल्यावरती फॅमिलीचं जे बंधन असतं किंवा ते फार कमी असतं. पण ज्यावेळेस आपलं लग्न होतं, हा एक आता मी तुम्हाला बोलतो पहिला टप्पा होता. तर सेकंड टप्पा असा आहे की लग्न झाल्यानंतरचा टप्पा आहे. त्यामध्ये आपल्या फॅमिलीमध्ये आणखीन एक व्यक्ती वाढलेली असते आणि आपली जबाबदारी वाढलेली असते. मग अशा वेळेस त्या व्यक्तीने एखादा जॉईंट लाईफ प्लॅन घेतला पाहिजे. त्याचप्रमाणे स्वतःचं टर्म इन्शुरन्स वाढवलं पाहिजे. आणि एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे एक इमर्जन्सी फंड ऑप्शन त्यांनी एक त्यांनी करून ठेवला पाहिजे. तो की लग्न झालेलं आहे आणि लहान मुलं आहेत, त्यामुळे जबाबदारी आपली आणखी वाढते. जबाबदारी वाढल्यामुळे आपल्याला त्या मुलांच्या भविष्यातील त्यांचं जे एज्युकेशन, शिक्षण आणि जे लग्न आहे त्याबद्दल त्या संदर्भात तरतूद करणं फार महत्त्वाचे असते.
सर, एक प्रश्न असा आहे की एल I सीने काही जे प्लॅन आहेत ते प्लॅन नवीन येतात जातात, याच्यावर लोक लोकमतावर काही परिणाम होतो का?
हा विचार हां, लोकमतावर परिणाम होतो, नक्कीच परिणाम होतो. विशेष म्हणजे काय की एखादा नवीन प्लॅन आल्यानंतर एखादा जुना प्लॅन जुने प्लॅन एल I C जेव्हा मागे घेते आणि जेव्हा एखादा नवीन योजना राबवली जाते, तर नवीन योजना राबवल्यानंतर त्या योजनेमध्ये कदाचित प्रीमियमची वाढ होऊ शकते, म्हणजे पाच टक्के दहा टक्के ती वाढू शकते. त्या प्लॅनचे जे वैशिष्ट्य असतात त्यामध्ये बदल होऊ शकतो. की उदाहरणार्थ की एकेकाळी आपण इन्शुरन्स पॉलिसी घेतल्यानंतर जर आपल्याला सरेंडर करायचे असेल तर त्या काळी तीन वर्षाचा कालावधी होता, जे बंधन I R D लागून I R D घालून दिलं होतं. पण ज्यावेळेस एल I सीने काही वर्षापूर्वी आणि येणाऱ्या काळा कालावधीमध्ये एक I R डीने नवीन बदल सुचवलेला आहे, तो असा की की तुम्ही ज्या इन्शुरन्स पॉलिसी जे लोक घेतील त्या पॉलिसीमध्ये एका वर्षानंतर तुम्हाला पॉलिसी सरेंडर करता आली पाहिजे आणि सरेंडरची रक्कम आहे ही एक चांगली सत्तर ते ऐंशी टक्क्यापर्यंत दिली पाहिजे. तर असे जर बदल झाले तर एका वर्षानंतर सरेंडर म्हणजे इन्शुरन्स कंपन्यांना त्यामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये नुकसानाची शक्यता असते.
सर, एक प्रश्न असा आहे की तुम्ही बरेच वर्ष जरा एल I सीमध्ये काम करत आहात, लोकांचं जे समाधान आहे बचतीच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत लोक येत असतात, जात असतात, तर तुमचा अनुभव कसा आहे?
समाधान म्हणण्यापूर्वी असं आपण म्हणतो की पिढीप्रमाणे लोकांचं लोकांचा कल बदली होतो की एकेकाळी लोक जे होते अगोदरचे काही वर्षापूर्वीचे लोक होते की ते लोकांना लाँग टर्म इन्व्हेस्टमेंट प्रेफर करायचे, म्हणजे पंधरा वर्ष, वीस वर्ष, पंचवीस वर्ष. पण जे आत्ताची जी नवीन पिढी आहे आणि ते त्यांच्या इन्शुरन्स पॉलिसी अजूनही चालू आहे की पस्तीस वर्ष प्रीमियम भरणारी तुम्हाला माणसं पण आता भेटतील आणि मॅच्युरिटी घेतलेली माणसं तुम्हाला भेटतील. पण आत्ताची जी नवीन पिढी आहे ही इतके वर्ष थांबायला तयार नाही आहे. त्यांना पाच वर्षामध्ये त्यांना मॅच्युरिटी हवी आहे आणि मॅच्युरिटी अमाऊंट फार त्यांना फार मोठी पाहिजे. मग त्यामुळे हे समाज
सर, तुमचा तुमचा अनुभव या ठिकाणी विकास अधिकारी म्हणून तुम्ही बसलेला आहात, तुमचा अनुभव कसा आहे की लोकांचं सफे म्हणजे हे होतं, समाधान होतं का की एल I सीची पॉलिसी काढल्याच्या नंतर भवितव्यामध्ये त्याला आर्थिक अडचणी येणार आहेत किंवा तो कुठल्या गोष्टी फेस करणार आहे याचं समाधान त्या माणसाचं होतं का?
हां
तर नक्कीच होतं.
नक्की नक्की समाधान नक्कीच होतं सर, समाधान नक्कीच होतं. कारण का बऱ्याचशा योजना जे घेतात आपले विमाधारक ते त्यांच्या भविष्यातील गरजा जाणून ते योजना घेतात, समाधानी असतात. त्याला कारण म्हणजे की कुठलीही विमा योजना ही विमा आणि बचत याचा सुरेख संगम असतो. त्यांना बचत तर मिळतेच मुदतीपूर्तीनंतर, पण त्याचबरोबर जर का अकाली संकट ओढावलं म्हणजे जर अकाली मृत्यू आला तर हां अकाली मृत्यू आला, अपंगत्व आलं तर त्या फॅमिलीला एक विशेष फायदा असा होतो की बाबा अकाली मृत्यू आल्यानंतर एक कुटुंबाला एक मोठी रक्कम मिळते वारसाला.
किंवा अक अपंगत्व आलं तर त्याला तो.
आणि त्यामुळे बऱ्याच वेळी की ज्यांच्याकडे विमा नसतो त्यांना इतरांसमोर हात पसरावे लागतात, पण विमा घेतल्यामुळे जर का यदा जर यदा कदाचित आपला मृत्यू आला तर फॅमिलीला एक मोठी रक्कम मिळते आणि त्यांचं जे भविष्य जे आहे त्यांच्या फॅमिलीचं ते.